अरे हिंदू धर्म म्हणते का आपली आई मेली तर आपण केशवपन करतो, टकलं करतो. ह्या चोट्यानं केलं का माई मेली द्यायची? केलं का तुम्ही सांगा? हिंदू रीतिरिवाजानुसार मी नाही म्हणून राहिलो, या भारतातले चार चार शक्तीपीठ आहे हिंदू धर्माचे. त्या शक्तीपीठाचे शंकराचार्य म्हणते का कोणतंही शुभ कार्य करायचं असेल, घराचं वास्तुपूजन करायचं आहे नवरा बायको बसते, भागवत सप्ताह करायचा असेल तर नवरा बायको बसते, मंदिरात प्राण प्रतिष्ठा करायची आहे तर नवरा बायको करत असते, आणि राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा करायची होती या संट्या एकटाच कॅमेरा ह्या म्हणते मग फकीर हो झोला लेके चल देऊ. साल्या आम्हाला फकीर कर, आमच्या गळ्यात टाक एक झोला, तू तर हाय. अन ए फकीर कसा असावा या देशाचा? परवाच्या दिवशी तीन दिवस अगोदर मोदीनं फॉर्म भरला, त्याच्या ॲफिडेव्हिट मध्ये मोदीनं उत्पन्न दाखवलं तीन करोड रुपये. तीन करोडचा फकीर असते का रे बाबा? दोन करोड सदुसष्ट लाख रुपयाचे एफ डी I मोदीच्या नावानं. मायापाशी ॲफिडेव्हिट आहे, कोणाला पाहिजे असेल तर सांगा, पाठवून देईन. अरे असा फकीर, बंदे लोक फकीर हो भारतातले मग मोदी सारखी. आणि या स्वतःले फकीर म्हणते ना, तर चार तारखेला रिझल्ट लागल्यावर त्याच्या गळ्यात झोलाच टाकायचा आणि त्याले केदारनाथले पाठवायचं, केदारनाथले पाठवायचं त्याले त्या गुफेत जिथं तो चष्मा लावून ध्यान करायला बसला होता एकोणीसले. एवढे व्हिडिओ टाकले, मी वाट पाहून राहिलो माया उरावर ईडी गिडी येईन, आली पाहिजे. मी वाट पाहून राहिलो माझ्या घरी धाड टाकून एखादी भोगदाडवाली अंडरवेअर त्याला भेटाव, तर ते साले काही टाकून नाही राहिले. अरे बरोबर आहे का? म्हणून आपला हिंदू धर्म गिर्म काही खतरे में नाही आहे. हे सगळे आता यायचं कोणतंच कार्ड चालून नाही राहिलं. मग बोलायचं का ह्या पक्ष फोड, थो पक्ष फोड, सुरत मार्ग गुवाहाटी, पन्नास खोके माजले बोके, मस्त ठीक आहे. मग पवार साहेबाचा पक्ष फोड. आणि आता कोणतंच कार्ड यायचं चालून नाही राहिलं. आणि हे टोटली, अरे एवढा धिंगाणा केला तुम्हाला का सांगू आता. मोदी ढोंगी रडते ढोंगी, म्हणजे एका महिन्यात तीन वेळा खोटा बोलला ह्या. किती वेळा? तीन वेळा. पाच मिनिट घेतो आणि संपवतो. आणि दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या अगोदर पुलवामा हल्ला झाला होता, आठवते का तुम्हाला? या माझ्या देशाचे चौवेचाळीस जवान शहीद झाले. किती? चौवेचाळीस. ज्या नॅशनल हायवेवर दहा हजार सीआरपीएफ चे जवान आहेत त्याच्यावर अडीचशे किलो आरडीएक्स येते. किती किलो? अडीचशे किलो आरडीएक्स येते. आमच्या देशाचा पंतप्रधान साडेतीन वाजता हमला झाला तेव्हा आमच्या देशाचा पंतप्रधान त्या जिम कार्बेट अभयारण्यात ते मॅन वर्सेस वाईल्ड वाला नाही का तो शेर गिल का बेअर गिल, हा त्याच्यासोबत शूटिंग करून राहिला होता. मले सांगा त्याच्या सेक्युरिटी गार्डनं भारताच्या पंतप्रधानाले हे शूटिंग चालू असताना खबर दिली नसन का का भारताचे चौवेचाळीस जवान शहीद झाले, राहू द्या शूटिंग. ह्या पट्टा साडेपाच सहा वाजेपर्यंत शूटिंग करत होता आणि सव्वा सहा वाजता पत्रकार परिषद घेते. त्याच्यात सत्यपाल मलिक म्हणते का ह्या हमला झाला कसा, मी काही बोलू का? त्याला बोलू नाही दिलं. राज्यपाल होते जम्मू काश्मीरचे, होते का नाही? मले म्हणायचं आहे का ते अडीचशे किलो आरडीएक्स आलं कुठून? याच्यासाठी तुम्ही चौकशी समिती नेमली काऊन नाही? आणि तिथून तीन महिन्यानं पुलवामाचा डीवायएसपी देवेंद्र सिंग, गुगलवर सर्च करायचं देवेंद्र सिंग यांनी पुलवामा हल्ला, तो D Y S P A K forty seven rocket launcher आणि आरडीएक्स घेऊन आतंकवाद्यासोबत सापडला. टीव्हीवर एकच दिवस न्यूज चालली, न्यूज गायब केली. सर्च करजा, मी खोटं बोलत असेल तर. दोन दिवसाच्या अगोदर दाढीवाला इथं येऊन गेला, येऊन गेला ना. त्या दाढी त्या दाढीवाल्याच्या डोक्यात प्रफुल्ल पटेल नावाच्या माणसानं छत्रपती शिवाजी महाराजाचा जेरेटोप घातला. त्यांना जराशी लाज नाही का? तो जिरेटोप छत्रपती शिवाजी महाराजाची शान आहे आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाची जान आहे. आणि तो जिरेटोप तुम्ही लायकी नसणाऱ्या लायकी नसणाऱ्या माणसाच्या डोक्यात घातला कसा? छत्रपती शिवाजी महाराजांनी दुश्मनाच्या ताफ्यातून आणलेली एका स्त्रीचा आदर गाठी चोळी देऊन तिला माते समान मानून परत पाठवली. आणि खरंच ह्या पंतप्रधान दाढीवाला लायकीचा आहे का? तुम्ही विचार करा. यानं या देशात मणिपूरमध्ये जाती जाती दंगे चालू होते, ह्या चोट्टा बोलायला तयार नाही. आणि आमच्या देशाचा या दाढीवाला पंतप्रधान कायच्यावर बोलते माहित आहे का? ह्या बोलून राहिला इस्रायल पॅलेस्टाईन वाद, ह्या बोलून राहिला युक्रेन रशिया वाद. पण आमच्या देशात दोन महिने मणिपूर पेटून राहिलं, एका स्त्रीची नग्न धिंड निघाली. तुम्ही लक्षात ठेवा, जर तुम्हाला भारतातला भविष्यातला भारत आपल्या आया बहिणींची नग्न धिंड काढणारा पाहिजे असेल तर त्या दाढीवाल्याला मत समोरील मशाल या चिन्हासमोर जास्तीत जास्त मतदान करून त्यांना प्रचंड मताने विजयी करा. अख्खा भारत या दाढीवाल्यापायी त्रासला आहे. एक इथं दाढीवाला आहे, एक तिथं दाढीवाला आहे. आणि इथं येऊन म्हणते नकली शिवसेना. अरे ज्या शिवसेनेची करंगई पकडून तुम्ही महाराष्ट्रात राजकारण केलं आणि आतापर्यंत सीटा निवडून आल्या, मागच्या वर्षी ज्या सीटा जिंकल्या त्या शिवसेनेच्या भरोश्यावर जिंकल्या, आणि आता तुमची लायकी नाही, नकली शिवसेना आम्हाला सांगून राहिले तुम्ही.
अरे सांगून राहिले का नाही? हा, ह्या दाढीवाल्यानं चारशे, याचा एक नारा होता, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. आता पुन्हा नारा देऊ. त्याला चारशे तीसचं सिलेंडर महाग वाटत होतं, त्याची एक सोबतीन होती, सास भी कभी बहू थी. अरे होती का नाही? हा, ते गळ्यात कांदे वांगे खांद्यावर सिलेंडर घेऊ घेऊ नाचे दोन हजार तेराले संसदेच्या समोर, नाचे का नाही? तिले चारशे तीसचं सिलेंडर महाग होत होतं, ह्या चोट्ट्यानं सिलेंडर नेलं अकराशे तीस आणि इलेक्शनचं वर्ष आहे तर झोपकानं दोनशे कमी केले आणि म्हणते कमी. अबे पण झाल्या नऊ वर्ष वखरले ना तुला आमच्याकडून, वखरले का नाही वखरले? हा, बमाड पैसा लुटणं चालू आहे तुमच्याकडून. आणि आता ह्या ह्या तिघाडी सरकारनं महाराष्ट्राच्या ह्या आमच्या आया बहिणी बसून यायले अर्धी तिकीट दिली, दिली का नाही? आता एस टी महामंडळाची अर्ध्या तिकीटची का गरज आहे जी का? ह्या दररोज भावाच्या घरी चक्रा मारणार आहे का? यायले भावजाई उभी तरी ठेवते का? आणि गेल्या भावाच्या घरी तर भावजाई दिवाळीले एक शंभर रुपयाचं पोतीनं फेकून मारते. यायले रोज गरज कायची आहे? यायले रोज गरज सिलेंडरची आहे. ते सिलेंडर अर्ध्या किमतीत द्यायला पाहिजे, ते नाही दिलं चोट्यानं. दिलं का? दिलं का? नाही दिलं. सिलेंडर महाग झालं. तुमच्या घरी एका मध्यमवर्गीय माणूस बसून आहे, तुमच्या घरी तुरीची दाई, तुरीची दाईचा तीस किलोचा कट्टा आणते, दोन कट्टे सांगता तुम्ही नवऱ्याले, सांगता का नाही? हा, तांदूळ एच एम टी तांदूळाचे दोन कट्टे निया ड्रामात भरून असन तुमच्या घरी वर्षभराचं धान्य. ह्या दाढीवाल्यानं या गोर गरिबाच्या तीस किलोच्या कट्ट्यावर पाच टक्के जीएसटी लावला साल्यानं. म्हणजे इतकं बदमाश आहे. म्हणजे कुठं कुठं लुटून राहिले तुम्हाला समजून घ्या. ठीक आहे, यांना सगळ्यात जास्त फायदा या देशातल्या मुक्या अन्या, मुक्या अन्याले ओळखता का? मुक्या अन्या, त्याचा सोबती एक आहे अडाणी, हा, त्याचा फायदा केला. आणि त्याचा फायदा कसा केला? बी एस एन एल कंपनीचं ढोबर बंद केलं आणि जिओ आणलं, आणलं जिओ, हा, फुकट सिम, दोन जीबी डाटा, अनलिमिटेड कॉलिंग, भका भक भका भक पेलवलं. सहा महिने फुकट दिलं, फुकट दिलं का नाही? सहा महिने, सहा महिने फुकट दिल्याच्या नंतर झोपकानं म्हणते एकशे नव्याण्णव घ्या ना शेकून गरम फडक्यानं. पुन्हा तिथून सहा महिने गेले, तीनशे नव्याण्णव केले, केले ना? हा, बी एस एन एलचं ढोबर बंद केलं, तिथं जबरदस्तीनं रिटायरमेंट घ्यायला लावलं तिच्या कर्मचाऱ्याले. मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर यानं का केलं? याच्यानंतर यानं ठीक आहे चारशे नव्याण्णवचं पॅक केलं. आणि मग इलेक्शन याच्या आता सहा महिने अगोदर सातशे एकोणीस रुपयाचं रिचार्ज केलं, केलं का नाही? आता पुन्हा शेकवणार आहे तुमची तो मोदी, थांबा.
हा, गरम फडक्यानं शेकवणार. आता प्रत्येकाच्या घरी असंच इलेक्ट्रिक बिल, इलेक्ट्रिकचं मीटर येणार आहे, प्रीपेड, प्रीपेड मीटर येणार आहे, प्रीपेड. जर पैसे भरले तर लाईन चालू, पैसे भरले नाही तर लाईन बंद. घ्या ना, द्या ना त्याले मत. अजून पाच वर्ष शकून घ्यायची नसन तर राजाभाऊ वाजे यांच्या मशाल या चिन्हासमोर बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा. अजी अक्का भारत लुटून खाल्ला जी यानं, दाढीवाल्यानं. म्हणजे आपल्याला हे म्हणजे इतके बदमाश लोक आहे. मी यायचं सगळे पाहून राहिलो. मार म्हणते मैं हिंदू हूं, हिंदू हिंदू खतरे में. कुछ हिंदू खतरे में नहीं, मोदी खतरे में. कुछ हिंदू खतरे में नाही. ब्याऐंशी टक्के लोक हिंदू आहे या देशात. मले छत मले अडतीस वर्षाच्या कार्यकालामध्ये कोणताच मुस्लिम म्हणायला नाही आला का तू मुसलमान होय, कोणीच नाही म्हणायला आलं. हिंदू कसा खतरे में राहीन जी? आणि मार आपल्याला सांगते या हिंदू. बावीस तारखेला मंदिराचं उद्घाटन होतं आणि वीस तारखेला मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन एक जी आर आणला. आणि तो जी आर का म्हणते माहित आहे का? दहावी पर्यंतच्या ट्युशना बंद. म्हणजे इकडे जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या शाळा बरोबर नाही आणि तुमचे पोरं लंगलंग हिंडले पाहिजे, प्रायव्हेट कोचिंग क्लास बी राहिले नाही पाहिजे, अशी व्यवस्था केली. बेरोजगार पोट्याले रस्त्यावर आणलं. अग्निवीर नावाची एक स्कीम आणली मोदीनं. या देशात इंडियन आर्मीमध्ये गोरगरीब रिक्षावाल्याचं, ऑटोवाल्याचं पोरग रात्रंदिवस लायब्ररीत अभ्यास करते, ग्राउंडवर धावाले जाते सकाळी साडेचार वाजता. सतरा वर्षाच्या बॉन्डवर या देशाची सेवा आमच्या गोरगरिबाचा पोरग त्या बॉर्डरवर करते, देशाच्या सीमेवर. आणि ह्या मोदीनं का केलं? त्याले पेन्शन लागू होती, त्याले कॅन्टीनची सुविधा होती. आणि ह्या मोदीनं का केलं माहित आहे? ह्या मोदीनं त्याच्यात काड्या केल्या, त्याच्यात चार वर्षाची सेवा आणली अग्निवीर. तुमचं पोरग एकोणीसाव्या वर्षी लागन आणि तेविसाव्या वर्षी रिटायर्ड होईल. लग्नाच्या वयात रिटायर्ड करणारा एकमेव पंतप्रधान भेटला. तेविसाव्या वर्षी तुमच्या पोराला रिटायर्ड होईल. आणि रिटायर्ड झालेला जेव्हा पोरगा, त्याचा बाप पोरग लग्नाला येईन, पोरीच्या घरी घेऊन जाईन, चाल म्हणून पोरगी पाहायला नेतो तुले. आणि पोरगी पाहायला नेल्यावर का सांगन पोरीच्या बापाले, ह्या पोराचा बाप, he is my son, he is a retired ex serviceman. पोरीचा बाप ढुंगणार लात मारन. अरे ठेवन का त्याले? मोदी जिथं तिथं फोटो, त्या वॅक्सिनच्या याच्यावर फोटो लावला, पेट्रोल पंपावर फोटो लावला का नाही? खताच्या बॅगवर फोटो, खताच्या बॅगचे ए कुठंच नाही सोडलं, शेतकऱ्याला लुटलं. पाचशे अडतीस रुपयाची बॅग चौदाशे तेरा तेराशे साडे तेराशे नेली. युरियाची बॅग दीडशेची होती शेतकऱ्याची, साडेतीनशे नेली. आता दोनशे रुपये वाढवले चोट्यानं पुन्हा. घ्या ना, द्या ना मत त्याले. मग डिझेल पेट्रोल सदुसष्ट रुपये पेट्रोल होतं, एकशे सोळा रुपये नेलं, आता एकशे आठ रुपये कमी केले इलेक्शन आहे तर.
अरे हे अच्छे दिन होय का? आम्हाला बुरे दिन पाहिजे ना आमचे वापस, अच्छे दिन नाही पाहिजे. आणि एक महिना झाला का सालं टीव्हीवर येते मन की बात, मन की, अबे साले कुछ तो काम की बात कर. अरे इरिटेट होऊन गेलो. कुठे कुठे स्वतःचाच फोटो चिपकवते, एक इथं चिपकून दे. हे काय ठेवता आमचं? उद्योगपत्याचं कर्ज, तुमच्यावर कर्ज असेल तर चार वेळा बँक तुमच्या घरी येते. आणि याचे सोबती नीरव मोदी, ललित मोदी, विजय माल्या, तो पुन्हा कोण होय? हा मेहुल चोक्सी. अकरा हजार बारा हजार करोड घेऊन चोट्टे पयाले. कसे पयाले? कोणा पळू दिले? आणि आपल्या उराड जर कर्ज असेल ना, चार या अधिकारी येते, येते ना, भरा पैसे, नाही तर गायब करतो गाडी, उचलून नेतो गाडी. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा का या देशाले पंचवीस ते तीस वर्ष मागं मोदीनं आणलं आहे. म्हणून मा एवढं सांगणार राहीन का येणाऱ्या निवडणुकीत बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार तडीपार. आणि म्हणून तडीपार करायचं असेल तर येणाऱ्या निवडणुकीत राजाभाऊ वाजे यांच्या नावासमोरचं मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून यांना जास्तीत जास्त मतानं विजयी करा. मी अनहोगानं इथं आलो, मला जायचं होतं भिवंडीले, पण माझी सभा सरगण्याची संपली चार वाजता. म्हणलं आता कुठंतरी गेम भरवा लागल म्हणून. <laughs>
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.